नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण कर्ता या टॉपिक मधील ऍडव्हान्स लेवलला सुरुवात करणार आहोत. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचं आहे? कर्ता. कर्ता ऍडव्हान्स नंबर दोन. कर्ता नाव टाकलं. ऍडव्हान्स नंबरच्या दोन नंबरचा प्रश्न आहे. कर्ता ओळखण्याचा तुम्हाला सोपी पद्धत सुद्धा सांगितली आहे. बेसिक लेवल सुद्धा काल झालेली आहे मागील लेक्चरमध्ये. आता पुढील लेक्चरमध्ये कर्ताची व्याख्या लिहून घ्या अगोदर. काय लिहिले मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? कर्ताची व्याख्या लिहिलेलं आहे. एखाद्या वाक्यामध्ये जी क्रिया घडते ती क्रिया करणारा घटक म्हणजेच कर्ता होय. अगदी सोपी अशी व्याख्या आहे आणि टॉपिक सुद्धा सोपा आहे. पण आता थोडासा ऍडव्हान्स लेवलचा टॉपिक सुरुवात करणार आहोत. तो पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, नीट समजून घ्यायचा आहे. पहिला प्रश्न नीट समजून घ्या, नंतर आपण पटापट यांची रिव्हिजन करूयात. ठीक आहे. पहिला प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की मदारी माकडाला नाचवितो. काय प्रश्न आहे? मदारी माकडाला नाचवितो. प्रश्न अगदी सोपा आहे. प्रश्न नीट लिहून घ्यायचा. काय आहे मित्रांनो? प्रश्न आहे मदारी माकडाला माकडाला नाचवितो. मदारी माकडाला नाचवितो. याच्यातील कर्ता ओळखण्याची नीट पद्धत समजून घ्या. काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, काही काही विद्यार्थ्यांचे बरोबर सुद्धा येतात. बघा, तुम्हाला मागील लेक्चरमध्ये शिकवलं होतं. काय लेक्चरमध्ये शिकवलं होतं? कर्ता ओळखण्यासाठी क्रियापद ओळखणे महत्वाचे आहे. म्हणून नाचवितो हे काय येईल मित्रांनो? क्रियापद. नाचवितो काय येईल मित्रांनो? क्रियापद. याच्यातील मूळ घटक काय येईल? नाच. बरोबर, नाच. मूळ क्रियापद काय येईल? मूळ घटक काय येईल? नाच. बरोबर. मूळ क्रियापद लिहून घेऊ आपण. ठीक आहे. मूळ क्रियापद नाच येईल, नाच. त्याला नारा कोण किंवा नारे कोण किंवा काय, बरोबर. नाच नारा कोण, कोण मित्रांनो? नाच. त्याला नारा प्रत्यय लावायचा आहे. काय लावायचा? नारा प्रत्यय. आणि कोण किंवा काय प्रश्न विचारायचा त्यांना. काय विचारा? कोण किंवा काय प्रश्न विचारायचा, तेव्हा त्याचं योग्य उत्तर येणार. लगेच उत्तर येणार मित्रांनो आपलं. काय येणार? उत्तर. बरोबर. क्रियापद ओळखला, नाच, नाचवितो. त्यातील मूळ क्रियापद काय येईल? नाच. नारा किंवा नारी प्रत्यय लावायचं. काय? नाच नारा कोण आणि कोण किंवा काय प्रश्न लावू शकतो आपण पुढे. काय? नाच नारा कोण, तर नाचणारा आहे माकड.
बरोबर. तर मदारी माकडाला नाचवितो याच्यातील कर्ता काय येईल मित्रांनो? कर्ता येणार आहे माकड. हा टॉपिक क्रमांक दोन आहे, अतिशय महत्वाचा. यामध्ये भरपूरसे विद्यार्थी कन्फ्युज होतात. काही काही विद्यार्थ्यांनी मदारी सुद्धा लिहिलं, काही काही विद्यार्थ्यांनी माकड सुद्धा लिहिले. म्हणून प्रश्न नीट समजायचा होता, ऑप्शन सुद्धा नीट समजायचे आणि त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. बघा, नाचणारा कोण? नाचणारा कोण तर माकड, किंवा नाचणारे काय जरी विचारलं तरी माकडच उत्तर येईल. कळालं? या टॉपिकवर पोलीस भरतीला ऍडव्हान्स लेवलमध्ये एक किंवा दोन प्रश्न येत असतात. कोणत्याही जिल्ह्याची प्रश्नपत्रिका पहा, एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला हमखास येणार कर्ता ओळखण्यावरती. बघूयात पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत, कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये सर्व काही आपण अभ्यासणार आहोत. पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे. चला तर मग वेळ न घालवता लगेच बघूयात पहिला प्रश्न कोणता तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचा आहे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न आहे की बाईने शिपायाकडून वर्गात वह्या आणल्या. प्रश्न अगदी महत्वाचा आहे, I am P प्रश्न आहे. पहिलाच प्रश्न I am P देऊन टाकला यांनी, I am P. ठीक आहे. प्रश्न आहे की बाईने शिपायाकडून वर्गात वह्या आणल्या, वह्या आणणारा कोण? प्रश्न बघा, ऑप्शन बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान. बघा पहिलाच प्रश्न आहे तरी पण हे विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देता तुम्ही सर्वजण. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी योग्य उत्तर मित्रांनो. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी योग्य उत्तर, एखादं सुद्धा उत्तर चुकलं नाही. वर्गात वह्या आणवल्या आणल्या, आणणारा कोण? आणणारा आहे ऑप्शन क्रमांक डी. पहिलं उत्तर डी होतं. काय? शिपाई. बाईने शिपायाकडून वर्गात वह्या आणल्या, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर आहे शिपाई. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले सर्वांनी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की दिनेशने मनोजला रडविले, कर्ता ओळखा. दिनेशने मनोजला रडविले, रडणारे कोण किंवा रडणारे काय किंवा रडणारा काय किंवा रडणारे कोण? व्हेरी गुड, खूप छान. प्रश्न नीट बघा, ऑप्शन नीट बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. बघा व्हेरी गुड, काय विद्यार्थी किती पटापट उत्तर देत आहेत. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देत आहे तुम्ही सर्वजण. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे सर्वांचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर. Very good, very good, very good, खूप छान उत्तर देत आहे तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलं. काय ऑप्शन क्रमांक याचं उत्तर असणार आहे ए, मनोज.
प्रश्न होता दिनेशने मनोजला रडविले, रडणारा कोण? रडतो कोण आहे? रडवू नाहीये. रडवणारा जर असता तर दिनेश उत्तर असतं. मूळ घटक आहे ना, मूळ क्रियापद आहे ना रड. रडणारा कोण? रडणारा आहे मनोज. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ताई दादाला चालविते. ताई दादाला चालविते. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान. बघा किती पटापट उत्तर देता तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी योग्य उत्तर येतं, सर्वांचं योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान उत्तर आहे तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर आलंय. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचे योग्य उत्तर, पटापट उत्तर द्या सर्वजणांनी. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजण देताय. काय प्रश्न होता? ताईने दादाला रडविले, सॉरी चालविले. चालणारा कोण? चालणारा आहे दादा. तर दादा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, दादा. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? आणि ज्याला ज्याला आपलं लेक्चर क्लिअर दिसत नसेल त्यांनी सेटिंग मध्ये जा, सेटिंग मध्ये लेक्चरची क्वालिटी वाढवा, लगेच लेक्चर क्लिअर दिसायला लागेल. तुमच्याकडे इंटरनेट प्रॉब्लेम किंवा तुमच्या मोबाईलची सेटिंग जरा चेंज झाली असेल तर लेक्चरची क्वालिटी वाढवून घ्या, सर्व काही क्लिअर दिसेल. ठीक आहे, बघा पुढील प्रश्न काय विचारला तुमच्या स्क्रीनवर. प्रश्न आहे अमित पक्ष्यांना झाडावरून उडवितो. अमित पक्ष्यांना झाडावरून उडवितो, उडणारे कोण किंवा उडणारे काय? प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये देताय. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले. आतापर्यंत तरी एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, त्याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी दिलं. प्रश्न होता अमित पक्ष्यांना झाडावरून उडवितो, उडणारे कोण किंवा उडणारे काय? काही प्रश्न विचारला तरी उत्तर तेच येणार आहे जे तुम्ही सर्व जणांनी दिलं. काय? तर ऑप्शन क्रमांक बी, उडणारे कोण? तर उडणारे आहे पक्षी. उडणारे कोण किंवा उडणारा कोण? पक्षी. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, याचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की कपिल शर्मा प्रेक्षकांना हसवितो. कपिल शर्मा प्रेक्षकांना हसवितो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा. हसविणारा हसणारे कोण? सॉरी, हसव नाहीये, हसणारे कोण?
हसविणारे, नारे, हसविणारे जर आलं तर त्याला प्रत्यय आहे. हसणारे कोण किंवा हसविना हसणारे कोण किंवा हसणारे काय? कन्फ्युजनचा टॉपिक आहे, थोडासा मोठा आहे, म्हणून पार्ट नंबर दोन मध्ये ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न आहे. बघा, योग्य उत्तर सुद्धा येतात विद्यार्थ्यांचे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. कपिल शर्मा प्रेक्षकांना हसवितो. हसणारे कोण? हसणारे आहेत तेच जे तुम्ही योग्य उत्तर दिलं. काय? हसणारे आहेत, ऑप्शन क्रमांक डी. काय? प्रेक्षक. प्रेक्षक हे हसणारे आहेत. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की महेंद्र बैलाला खेळवितो. महेंद्र बैलाला खेळवितो, बैलाला खेळवितोय. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान उत्तर देताय तुम्ही सर्वजण. सर्वांचं योग्य उत्तर पटापट द्या. प्रश्न I am P सुद्धा आहे, महत्वाचे प्रश्न आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं चुकलं नाही. सर्वांचं योग्य उत्तर ते ज्याचं योग्य उत्तर आहे, जे नवीन आहे ते सुद्धा योग्य उत्तर देतात पटापट. सर्वांचं योग्य उत्तर. खेळविणारे कोण? खेळणारे काय? खेळ सॉरी खेळणारे काय? खेळणारे आहे बैल. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन क्रमांक आहे ए. काय? बैल. महेंद्र बैलाला खेळवितो, ऑप्शन क्रमांक ए उत्तर असणार आहे बैल. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सरांनी आम्हाला गणित समजविले. सरांनी आम्हाला गणित समजविले. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. सरांनी आम्हाला गणित समजविले. समजणारे काय किंवा समजव समजणारे काय किंवा समजणारे काय किंवा कोण? समजणारे कोण आहे किंवा समजणारे काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर तेच. व्हेरी गुड, खूप छान. थोडासा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे, नीट कन्फ्युजन होणार म्हणून नीट समजून घ्यायचं. मूळ घटक ओळखता आला पाहिजे तुम्हाला. समजणारे काय? व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर तेच आहे. काय? ऑप्शन क्रमांक सी, गणित. गणित याचं योग्य उत्तर असणार आहे. काय प्रश्न होता? सरांनी आम्हाला गणित समजवले. समजणारे काय आहे? समजलं काय तुम्हाला? समजलं आहे गणित. सरांनी तुम्हाला काय समजवलं? समजवलं आहे तुम्हाला गणित. व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आकाशला थंडी वाजते.
आकाशला थंडी वाजते. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. आकाशला थंडी वाजते महत्वाचा प्रश्न आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. आकाशला थंडी वाजते, वाजणारी काय, वाजणारी कोण? व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न आणि ऑप्शन तेच आहे. नवीन विद्यार्थी सुद्धा उत्तर देत आहे. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि चुकू द्या उत्तर, चुकलं तर काय हरकत नाही. लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांची जबरदस्त डिजिटल टेस्ट सिरीज सुद्धा आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवर येणार आहे. सर्वांनी पेपर सोडवायचा आहे. जबरदस्त प्रश्नपत्रिका येतात. एकावन्न तज्ञांनी मिळून बनवलेल्या नोट्स सुद्धा आहेत. नोट्स सुद्धा घ्यायचं सर्वांनी, सर्वांकडे आहे. खूप छान उत्तर दिले मित्रांनो. प्रश्न होता आकाशला थंडी वाजते, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, काय? थंडी. तर वाजणारी काय? वाजणारी आहे थंडी. वाजवणारी काय? वाजवणारी सुद्धा थंडीच आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की मोहनला चंद्र दिसला. मोहनला चंद्र दिसला. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. दिसणारे कोण किंवा दिसणारे काय? कसाही प्रश्न फिरवला तरी त्यांचं तुमचं योग्य उत्तर आलंच पाहिजे आणि तुमचं योग्य उत्तर आले सुद्धा लाईव्ह चॅट मध्ये. खूप छान उत्तर दिलं तुम्ही सर्वजण, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. त्याचं उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी दिलं. काय प्रश्न होता? प्रश्न होता की आकाशला थंडी वाजते, वाजणारी काय? वाजणारी आहे ऑप्शन क्रमांक डी झाला. थंडी वाजली सर्वांनी. चंद्र दिसला, मोहनला चंद्र दिसला. प्रश्न होता मोहनला चंद्र दिसला, त्याच्यातील योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए. दिसणाऱ्या काय? तर दिसणार आहे चंद्र. ठीक आहे, थोडस मागे पुढे होऊ शकतं, काय विषय नाही. ठीक आहे, पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सर्वांना नोट्स आवडल्या. सर्वांना नोट्स आवडल्या, आवडणारे काय? आवडणारे काय? पटकन उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलं पाहिजे. सर्वांचे योग्य उत्तर येत आहे, पटापट उत्तर देत आहे सर्वजण, आणि तुमचे उत्तर सुद्धा पटापट येत आहे. का उत्तर येत आहे? कारण तुम्ही स्मार्ट प्रकारे अभ्यास करताय. कशा प्रकारे? स्मार्ट प्रकारे. मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही, स्मार्ट प्रकारे अभ्यास करताय. व्हेरी गुड, खूप छान उत्तर आले तुमच्या सर्वांचे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. काय उत्तर आहे बघा. प्रश्न होता सर्वांना नोट्स आवडल्या, आवडणारे काय? तर आवडणारे आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, नोट्स.
आवडणारे काय? तर आवडणारे आहे सर्वांना नोट्स. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. काही विद्यार्थी आहेत जे फक्त प्रश्न पाहताय, ऑप्शन पाहताय पण उत्तर देत नाही. उत्तर देण्याचा प्रयत्न करा, पटापट सर्वांनी उत्तर द्यायचे. का द्यायचे? आणि काही काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देतात, का देतात? कारण त्यांच्याकडे या सर्व स्मार्ट बेस्ट नोट्स आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे. या नोट्स काही साध्या सुध्या नाही, तुमच्या यशाचे गुरुकिल्ले आहे. एकावन्न तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या सर्व नोट्स, म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे गणिताचे नोट्स बघा, गणिताचे नोट्स इतके जबरदस्त आहे मित्रांनो. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून एकावन्न तज्ञांनी दिवस रात्र मेहनत करून सर्व पुस्तकं वाचून त्याच्यातून स्टेप बाय स्टेप अभ्यास करून आमच्या नैसर्गिक भाषेमध्ये यामध्ये गणित मांडलेले आहे. म्हणजे तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त नोट्स मधून जरी तुम्ही रिव्हिजन केले तरी तुमचे काही दिवसातच मार्क कव्हर होतील. जबरदस्त नोट्स आहे मित्रांनो की सतरा पुस्तकांचा अभ्यास करून तुम्हाला एक किंवा दोन पुस्तकांचेच नाव माहिती मराठी व्याकरणासाठी, पण सतरा पुस्तकांचा अभ्यास करून ही जबरदस्त मराठी व्याकरणाची नोट्स काढलेली आहे. या नोट्स जर तुमच्याकडे असल्या तर तुमचे सगळे मार्क काही क्षणातच कव्हर होतील, काही दिवसात. मोठे मोठे पुस्तक वाचायची गरज नाही. नोट्स जर तुमच्याकडे असले तर कोणतेच पुस्तक वाचू नका, फक्त नोट्स मधून रिव्हिजन करा. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेले आहे. गणिताची नोट्स झाली, मराठी व्याकरणाची झाली, तसंच जीके ची सुद्धा आहे. वन लाईनर जीके एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिकांचा प्रश्नसंच आहे ह्या. यामध्ये सर्व प्रकारचे जीके येणार, अतिशय महत्वाचं जे वारंवार रिपीट होतात अशा प्रकारचे प्रश्न आहे यामध्ये. तसंच नवीन जीके सुद्धा आहे. येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाचं जीके, अतिशय महत्वाचं हे सर्व काही यामध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती, सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. बेस्ट ऑफर चालू आहे. फक्त स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा आम्हाला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही. कमी दिवसात जास्त अभ्यास कव्हर करायचा असेल तुम्हाला तर या नोट्स मधून तुमचा अभ्यास झालाच पाहिजे. आणि जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहे, तुम्ही जर नवीन विद्यार्थी असाल आणि तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं असेल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. जे लाल कलरचं बटन दिसतंय त्या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या.
तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती. तेथे या टॉपिक वरती शंभर मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका बनली आहे. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती सगळ्या काही गोष्टी असणार आहे. प्लस या टॉपिक वरील प्रश्न सुद्धा असणार आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.